खड्डे की अशी भयानक अवस्था पनवेल हद्दीत निर्माण झाली असून वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे या निषेधार्थ भारतीय युवा मोर्चा पनवेल तालुका यांच्या वतीने राज्यव्यापी आंदोलनाच्या अंतर्गत खड्डे भरोव आंदोलन करण्यात आले मुंबई गोवा महामार्गावरील पळसपे फाटा पूल येथे झालेल्या या आंदोलनावेळी पदाधिकारी थेट खड्ड्यांमध्ये व पाण्यात उतरले आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त केला यावेळी जंग बहादूर चौधरी जिल्हा अध्यक्ष भारतीय युवा मोर्चा उत्तर रायगड प्रवीणदादा पाटील अध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी उत्तर रायगड अनिल जाधव जिल्हा संघटक बहुजन मुक्ती पार्टी उत्तर रायगड यश जाधव तालुका संघटक भारतीय विद्यार्थी मोर्चा उत्तर रायगड अमरजित चौधरी संघटक राष्ट्रीय पिचरा वर्ग मोर्चा पनवेल तसेच सुधीर मोक्षे लोकसभा प्रभारी उत्तर रायगड आदी पदाधिकारी उपस्थित होते हे सरकार भ्रष्ट पद्धतीने वोट चोरी व ईव्हीएम घोटाळ्यांमधून आलेले आहे त्यामुळे जनतेच्या समस्या सोडवण्याची त्यांना परवा नाही अशी टीका करत तातडीने रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास लवकरच तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा गंभीर इशारा यावेळी देण्यात आला माध्यमांसमोर खड्ड्यांची खोली व नागरिकांना होणारा त्रास दाखवून सरकारी कॉन्ट्रॅक्टर जाणून बुजून नागरिकांना त्रास देत आहेत की काय असा सवालही उपस्थित पदाधिकारी व नागरिकांनी केला नमस्कार मी अक्षय आदर्श लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो आज आपण पनवेल पळसपाय फाट या ठिकाणी आयो भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून रस्त्यावरती जे पावसामुळे खड्डे पडलेले आहेत मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत आणि या ठिकाणी गाड्यांना वाहतुकीला त्रास मोठ्या प्रमाणात होते पाहायला गेलं तर एक मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत आणि गाड्याचे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देखील होत आहेत भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून खड्डे भरा असे आंदोलन देखील देखीलसोबत सर आहेत काय सांगाल जर कशा प्रकारची मागणी काय प्रशासनाला आव्हान करतात आज भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन करण्यामागचं कारण हे आहे की संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी रस्त्यामध्ये असे खड्डे पडलेले आहेत आपण पाहत असाल आणि हे खड्डे बुजवण्यासंदर्भात जे आहे हे शासन जे आहे हे उदासीन आहे हे मुए है। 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 हे खड्डे पडल्यामुळे अनेक लोकांचे प्राण जात आहेत वाहन चालकांना खूप त्रास होत आहे वाहनांचं नुकसान होत आहे नागरिकांचं नुकसान होत आहे आणि म्हणून हे प्रशासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी हे खड्डे भरव आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात केलेलं आहे हे खड्डे जे आहेत हे खड्डे आपल्याला एक परिणाम दिसत आहे परंतु त्याचं कारण जे आहे हे कारण लोकांना समजलं पाहिजे यासाठी हे आंदोलन करत आहोत बंधू आणि बघिने या, या देशामधले जी सरकार आहे ही सरकार भ्रष्ट मार्गाने निवडून आलेली आहे या देशामध्ये दोन हजार चारपासून पासून ईव्ही एम नावाच्या मशीनचा वापर होत आहे आणि या ईव्ही एमच्या माध्यमातून व्ही एममध्ये मॅनिप्युलेशन करून काँग्रेस आणि बी जे पी हे दोनून आलटून पालटून या देशावर सत्ता करत आहेत ईव्ही एमच्या माध्यमातून निवडून आलेले जे प्रतिनिधी आहेत हे वोट चोरी खरेदी क वोट चोरी करून आल्या असल्यामुळे त्यांना लोकांच्या मताची गरज नाही त्यांना ईव्हीएमच्या एमच्या माध्यमातून मॅनिप्युलेशन करून निवडून आणलेलं आहे आणि म्हणून त्यांना या ज्या लोकांच्या समस्या आहेत या लोकांच्या समस्येसाठी समस्येशी काही घेणं देणं नाही आणि म्हणून ही गोष्ट लक्षात आणून देण्यासाठी ते भरो आंदोलन जे आहे हे भारत भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर करत होतो येणाऱ्या काळात हे आंदोलन जे आहे हे संपूर्ण देशामध्ये घेऊन जाण्याचा आमचा प्लॅन आहे तो आहे आणि म्हणून या माध्यमातून आम्ही डब्ल्यू डी असेल महाराष्ट्र सरकार असेल यांना ही चेतावणीक्रम सूचना आहे की आपण हे जे खड्डे आहेत हे खड्डे त्वरित भरून काढा रस्ते व्यवस्थित बनवा लोक तुम्हाला टॅक्स देतात आणि या टॅक्सच्या माध्यमातून तुम्ही या गोष्टीवरती खर्च केला पाहिजे तो टॅक्स तुम्ही भ्रष्ट मार्गाने जो आहे हे स्वतःच्या स्वार्थासाठी भ्रष्टाचार करण्यासाठी जो आहे त्याचा उपयोग करता आणि म्हणून ही तुम्हाला चेतावणी आहे की हे जे रस्ते आहेत हे रस्ते जर का योग्य पद्धतीने ते बनवले गेलेले नाहीत तर हे आंदोलन जे आहे हे आंदोलन फार मोठं तीव्र आंदोलन याच्यापुढे आम्ही करू महाराष्ट्र सरकार डब्ल्यू डी आणि संबंधित जी खाती खाते आहेत त्या खात्यांना मी सूचना देतो चेतावणी देतो आणि सांगतो धन्यवाद त्यासोबत आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचे प्रवीण पाटील सर काय सांगाल सर या ठिकाणी खड्डे पूजा असं आंदोलन करत आहात काय मागणी सर्वप्रथम या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ही जनता टॅक्स भरत आहे आणि टॅक्स भरून सुद्धा जर तुम्ही पाहत असाल तर ही जे रोड आहेत हे रोड खड्डे मुक्त असायला पाहिजे पण खड्डे युक्त योग केंद्रामध्ये सुद्धा बीजेपीची सरकार आहे महाराष्ट्रात सुद्धा बीजेपीची सरकार आहे आणि या इथे इथला आमदार जो आहे तो पण बीजेपीचा आहे नगरपालिका बीजेपीची आहे पण खड्डे मुक्त मुक्त पनवेल कधी होईल हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे हा जनतेचा प्रश्न आहे कारण या रोडवरती खड्ड्यांच्या माध्यमातून बरेचसे ॲक्सिडेंट झाले आणि याच्यामध्ये या इथल्या पनवेलच्या आणि पनवेलमधून जाणारे जे लोक आहेत यांचे बरेचसे मृत्यू झालेले आहेत आणि या मृत्यूला जबाबदार कोण जर शासन याच्याकडे लक्ष देणार नसेल तर या शासनामध्ये बसलेले जे लोक आहेत त्यांचा जनतेला कोणता फायदा आहे जनतेला आता कुठलाही फायदा नाही कारण जनतेवरती जर अन्याय अत्याचार होत असेल आणि ते शासन त्याची दखल जर घेत नसेल या सरकारचा जनतेला कुठलाही फायदा नाही तसाच विरोधी पक्ष जे आहे तो विरोधी पक्षाची भूमिका सुद्धा सरकारच्या बरोबर असल्यासारखी आहे कारण विरोधी पक्षसुद्धा कुठंही काम करताना दिसत नाही म्हणून बहुजन मुक्ती पार्टीने भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून जे आंदोलन चालू आहे अड्डेमुक्त भारत त्याला जाहीरपणे समर्थन देत आहोत तसंच या आंदोलनाला सहभागी झालेले आहेत त्यांचा असा निर्णय झालेला आहे की जर हे खड्डे लवकरात लवकर जर भरले नाही हा रोड व्यवस्थित झाला नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन जे आहे ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये करू तर माझा प्रशासनाला शासनाला विनंती राहील पी डब्ल्यू डीला सुद्धा विनंती राहील की तुम्ही लवकरात लवकर हे खड्डे भरून रोड ते जे आहे ते व्यवस्थित केलं पाहिजे जेणेकरून ज्या जनतेकडनं तुम्हाला टॅक्स येतो त्या टॅक्सच्या माध्यमातून कर चालतं आणि या सरकार सरकार जर असं सामान्य लोकांकडे लक्ष देणार नसेल तर याचा येणाऱ्या काळामध्ये खूप नुकसान जे आहे सरकारला सुद्धा होईल आणि विरोधी पक्षाला सुद्धा होईल याची सरकारने आणि विरोधी पक्षाने सुद्धा दा दखल घ्यावी बरोबर सर तुमचं म्हणणं जे आहे ते योग्य आहे कारण पावसाच्या अगोदर हे रस्ते बनवायला घेतात आणि पहिला पाऊस पडल्यानंतर जे खड्ड्यांची सुरुवात होते ते तीन महि तीन ते चार महिने जो पाऊस जोपर्यंत असतो तोपर्यंत खड्डे आहेत खड्डे एक एक, एक फुटाचे आता जर बघितले तर एक फुटाचे खड्डे आहेत आणि जी विली बघत आहे कारण सरकार त्यांचं कॉन्ट्रॅक्टर पण त्यांचे विरोधी पक्षामधले जे कॉन्ट्रॅक्टर होते ते पण आता पक्षा त्या पक्षामध्ये सामील झाले त्यामुळं ज्या जनतेला आता कोण वाळी लागलेलं नाही कारण सगळंच त्यांच्याकडे आहे फक्त जनते जनतेची जनते भूल करून पैशामधून सत्ता आणि सत्तेमधून पैसा हा खेळ चालू आहे आणि याच्यामध्ये सर्वसामान्य लोकं भरडली जातात त्यांच्यावरती अन्याय होतो त्यांचे त्यांचे सर्वसामान्य लोकांच्या घरातला जो माऊस हा मुखी पडतो तसंच जातात त्या गाड्यांचं नुकसान होतो याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल तर शासन प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर आहेत तर याच्यावरती शासनाने योग्य ती दखल घेऊन कारवाई करावी याच्या या माध्यमातून मी मागणी करतो त्यासोबतच भारतीय युवा मोर्चाचे पदाधिकारी देखील आपल्यासोबत आहेत सर क्या बताएंगे आज खड्डे भारतीय युवा मोर्चा के माध्यम से खड्डे बुजावसा आंदोलन चल रहा है माध्यम से क्या बताएंगे सर मे जंग बहादूर चौधरी भारतीय युवा मोर्चा अध्यक्ष मैं प्रशासन से मांग करता हूं कि जब हम गाड़ी निकालते हैं उसी समय हमसे रोड टैक्स वगैरह भरवा के ले लिया जाता है जबकि देखा जाए तो रोड पर इतने बड़े बड़े खड्ढे हैं समझ में नहीं आता कि खड्ढे में रोड है या रोड में खड्ढा है तो आप देख सकते हैं यहाँ पे मैं सुबह से यहाँ देख रहा हूँ जब से आया हूँ कि बहुत सारे गाड़ी वाले इधर से जा रहे हैं और कई बार तो उन्हें ऐसा लगा कि वो गड्ढे में ही गिर जाएंगे आप देख रहे हैं छोटी गाड़ियाँ हैं बड़ी गाड़ियाँ हैं छोटी गाड़ी वाला अगर गिर जाए तो बड़ी गाड़ी वाला उसके ऊपर से चढ़ा के जा सकता है इतना खतरनाक गड्ढा है देखा हाल है आप यहाँ आस पास गड्ढे को हमने मेजरमेंट अगर देखा जाए तो एक एक गड्ढे डेढ़ डेढ़ फुट के खड्डे हैं और इलेक्ट्रिक बॉन्ड के माध्यम से हमें पता चला है कि रोड बनाने वाली कंपनी से सरकार ने 980 करोड़ रूपए अगर चंदा लिया है तो कितनी भ्रष्ट सरकार है तो वो रोड बनाने वाला कितना भ्रष्ट करता होगा बताइए इस रोड में मतलब खड्डा है या रोड है हम क्या ढूंढे इसमें आने वाले जाने वाले लोग जिस समय हम गाड़ी खरीदते हैं उसी समय रोड टैक्स पे करते हैं और जिंदगी भर खड्ढे खड्डे खड्डे मतलब मैंने न्यू पनवेल में मैंने देखा है अभी गणपति के समय में अभी चल ही रहा है तो वहाँ पे एक हफ्ता पहले ही रोड मुक्त की खडा मुक्त किया गया रोड पे लेकिन एक हफ्ते में सारे के सारे खडे फिर से हो गए एक हफ्ते में दोहराया जा रहा है देखा जाए तो बारिश आने से पहले रोड को बनाया जाता है और एक बारिश आने ही आते ही मतलब वो रोड फिर से गड्ढे में बदल जाता है मतलब रोड के बार बार बजट पास होते हैं और उस बजट से जो रोड बनाया जाता है एक ही झटके में वो फिर से गड्ढे में तब्दील हो जाती है आखिर क्या, क्या जा रहा है आम जनता जो टैक्स भर रही है उस टैक्स के पैसे को गलत दुरुपयोग किया जा रहा है सर कहीं ना कहीं अगर रोड बनाने वाली कंपनी से नौ करोड़ रुपया मैं नहीं कह रहा हूँ इलेक्ट्रिक बोर्ड का रिपोर्ट है नौ करोड़ रुपया अगर सरकार उसे चंदा ले रही है तो वो रोड बनाने वाला कितना भ्रष्ट होगा जिसमें से उतना निकाल करके इतना रुपया सरकार को दे सकती है तो आप आखो देखिए हाल है कि प्लस ब्रिज के नीचे का हमने आंदोलन लिया था यहाँ पे हम इसलिए आंदोलन कर रहे हैं कि आम जनता का जो पैसा है जो गलत तरीके से मिस यूज हो रहा है ये आम जनता का भाई अपने सरकार से सवाल करने का अधिकार है मैं देश का नागरिक होने के नाते भारत सरकार से ये सवाल करता हूं कि अगर आप हमसे रोड टैक्स लेते हैं तो हमें व्यवस्थित अच्छी तरह से रोड चाहिए मैं यही बात कहना चाहता हूँ